नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आशा करते की सगळे मजेतच असतील. वर्षा ऋतू आता खऱ्या अर्थाने सुरू झालेला आहे. सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घेऊनच या विलक्षण वर्षा ऋतूचा आनंद लुटा. इकडे आमच्या गावी कोकणात सगळीकडे छान हिरवी झालर पसरलेली आहे आणि रानफुलं नुकतीच जोर धरू लागलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या सहवासात फेरफटका मारायचा म्हणजे एक मस्त अनुभव असतो. शांत सुंदर वातावरण आणि त्यात पक्ष्यांचा मस्त किलबिलाट, त्यामुळे डोळ्यांना आणि कानांना एक विलक्षण सुख मिळतं. असा किलबिलाट तुम्हाला उन्हाळ्यात सहसा ऐकायला मिळत नाही. पावसाळा सुरू झाल्यावर पक्ष्यांची चांगलीच चंगळ झालेली असते. पावसाळ्याच्या सुरुवातीला अनेक कीटकांना पंख फुटतात, त्यांचे शेवटचे दिवस जवळ आलेले असतात. तसेच जमिनीतले बारीक सारीक प्राणीही पावसाळ्यामुळे बाहेर येऊन कोरड्या जागा शोधत असतात आणि हेच सगळं रानातल्या पक्ष्यांच्या पथ्यावर पडतं आणि त्यांना हवं तेवढं आयतं खाद्य मिळतं. हा चिरेबंदी गडग्यांमधून जाणारा रस्ता बघा किती छान वाटतो. आंब्या फणसाची, नारळाची झाडं आणि घराच्या मागल्या दारी बहरणारी केळीची झाडं ही इथली खास ओळख आहे. पूर्वी डांबरी रस्ते नसायचे, लालबुंद मातीचे रस्ते गावोगावी धुरळा उडवायचे. पावसाळ्यात लाल चिखलांच्या वाटेवरून चालत फिरत इथल्या गावकऱ्यांचा, लहान थोरांचा दिनक्रम असायचा. पण आता ते दिसत नाही. जग फार पुढे गेलंय. गावोगावी डांबरी रस्ते झाले, महत्त्वाच्या ठिकाणी सौर ऊर्जेचे दिवेसुद्धा हल्ली दिसतात. अचानक असे ढग दाटून येतात, काळी कुट्ट मळबट जमा होऊ लागते. वातावरण शांत झालेलं असतं, वाऱ्याचा वेग मंदावलेला असतो, पण ती सगळी वादळापूर्वीची शांतता असते. मग वारा सुटू लागतो. वादळी वारे काळ्याकुट्ट ढगांना जमिनीच्या जवळ घेऊन येतात. अंधार पडल्यासारखा भास होतो. मग हळूहळू टिपटिप रिमझिम वर्षाव व्हायला सुरुवात होते. अशातच मग कडकडणारी वीज निसर्गाचं रौद्ररूप दाखवू लागते.
रिमझिम पावसाने झालेली सुरुवात वादळी वाऱ्यामुळे बेफाम इकडे तिकडे रौद्ररूप धारण करते. वारा आणि त्यासोबत धावणाऱ्या पावसाच्या सरी उनाड मुलांसारख्या गोंधळ घालू लागतात. निसर्गातील प्रत्येक गोष्ट या वर्षावाने तृप्त होऊ लागते. नवीन फुलणारी पालवी, नवीन रुजणारी रानफुले, वेली, रानफळे या सृष्टीमध्ये जन्म घेऊ लागतात. दरवर्षीप्रमाणे निसर्ग त्याचे कार्य इमाने इतबारे करत असतो.
या आभाळातून कोसळणाऱ्या जळाचा आवाजही तितकाच विलक्षण असतो. हा पावसाचा सतत कानावर पडणारा आवाज आपल्याला एक सुंदर अनुभव देत असतो, एक मनपूर्वक समाधान देत असतो. या पावसाच्या आवाजात रात्री किती छान झोप लागते हे तुम्हाला वेगळं सांगायलाच नको. पाण्याचे बेधुंद तुषार चौफेर उधळून मग तो वारा पुढच्या गावी निघून जातो आणि मग पाऊस थोडा विसावा घेतो. काही काळापुरती पुन्हा एक शांतता जाणवते. वारा थंडावतो, सगळा परिसर जलमय करून तो तात्पुरता निघून जातो. अजूनही विहीर भरायची बाकी आहे. भरेल भरेल, लवकरच भरेल. आता पुढची सर येईपर्यंत आपण रजा घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या सूचना, अनुभव कमेंट्स करून जरूर कळवा. आमच्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.